काँग्रेसची आज सभा आहे, है तयार हम असं म्हणत सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्तानं होणारी ही सभा आहे. 139व्या स्थापना दिनानिमित्तानं बहादूर मैदानात ही सभा होते आणि पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीत काँग्रेस लोकसभा निवडणुकीचं बिगुल राज्याच्या उपराजधानीतून फुंकणार आहे. या सभेसाठी मोठे 3 स्टेज उभारण्यात आले. मुख्य व्यासपीठावर राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि काँग्रेसचे मुख्य नेते असतील. आजच्या सभेला विविध राज्यातील काँग्रेसचे मुख्यमंत्री, राष्ट्रीय कार्यकारिणीतील पदाधिकारी, सर्व राज्यातील प्रदेशाध्यक्ष तसंच विविध आघाड्यांचे प्रमुख येणार आहेत. मात्र सोनिया गांधी आणि प्रियांका गांधी सभेला हजर राहणार नाहीयेत असं सूत्रांकडून कळलंय. थेट या सगळ्या संदर्भात नागपुरातनं अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून.
कांग्रेस को उनके वर्षों से हम गुनगुना रहे हैं.
विशाल, राहुल गांधी आणि खरगे उपस्थित राहणार या सभेसाठी, सोनिया गांधी आणि प्रियांका येणार नाहीत असं कळलेलं होतं.
मैं पुनः
राहुल
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
गांधी आता नागपुरात पोहोचलेले आहेत का, काय नेमकं?
आपको याद दिला दूं, आपकी कुर्सी के पीछे जो बार कोड लगे हैं पर आप अपने कैमरे से जब आप उसे अपने स्क्रीन पर लेंगे तब उसे क्लिक करें, उस पर एक लिंक आपको मिलेगी और उस लिंक के माध्यम से आप आईएनसी को डोनेशन धनराशि भेज सकते हैं.
श्रुती, सकाळपासून त्या मेळाव्याची काँग्रेसकडनं जय्यत तयारी सुरू होते आणि मी तुम्हाला आता दृश्यांमध्ये दाखवतोय, लोक इथे यायला लागले आहे, गर्दी व्हायला लागली आहे, मात्र अजूनही म्हणावी तशी गर्दी झाली नाही, अर्ध्यापेक्षा जास्त ग्राउंड रिकामा आहे.
138 वर्ष पूर्ण होने के उपलक्ष्य में 138 रुपए, 1380 रुपए, 13,800 रुपए या 1,38,000 रुपए, इस प्रकार की धनराशि या उससे अधिक भी आप डोनेट कर सकते हैं.
मात्र काँग्रेसचा दावा आहे की ही विक्रमी सभा होणार, लोक येतील आणि ना भूतो ना भविष्यती अशी गर्दी काँग्रेस इथं करून दाखवेल, कारण काँग्रेसचा हा स्थापना दिवस आहे. 139व्या स्थापना दिनाच्या निमित्तानं काँग्रेस आज प्रचाराचा रणशिंग फुंकणार आहे आणि हेच रणशिंग फुंकायला इथं राहुल गांधी आणि थोड्याच वेळात मल्लिकार्जुन खरगे येणार आहेत.
अगर आपके लिंक यहाँ पर नहीं ओपन हो रही हो तो हो सकता है बहुत सारे लोग उसको ऑपरेट कर रहे हैं तो नेटवर्क का कंजेशन हो सकता है.
खरं तर प्रियंका गांधी आणि सोनिया गांधी सुद्धा या सभेला येणार होत्या, मात्र काही कारणास्तव ते या सभेसाठी पोहोचू शकणार नाही अशा पद्धतीचं सांगण्यात आलंय.
आप उसकी फोटो लेकर के आप घर जाकर उसे ओपन करके भी डोनेशन दे सकते हैं, धनराशि दे सकते हैं. लेकिन अगर यहाँ पर आप वो धनराशि दे सके तो माननीय राहुल गांधी जी के हाथों आपका सत्कार होगा, आपको सर्टिफिकेट और आपके धनराशि की रसीद भी यहाँ पर प्रदान की जाएगी.
मात्र अजूनही अधिकृतरित्या काँग्रेसनं याबाबत माहिती दिलेली नाही आहे. मात्र मोठ्या संख्येनं लोक इथे येतील आणि आम्ही एक चांगला कार्यक्रम करू असं काँग्रेस नेत्यांचं म्हणणं आहे. आणि राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे या सभेला संबोधित करणार आहे.
दोस्तों, जैसा हम आपको बताने का प्रयत्न कर रहे हैं और जैसा हम
लोकसभेच्या 2024 ची ही तयारी म्हणावी, इथून हे रणशिंग फुंकलं जात आहे आणि इथून देशाला एक संदेश देणार आहे, परिवर्तनाचा तो संदेश असेल अशा पद्धतीचा काँग्रेसचा दावा आहे.
एक और छोटी सी सूचना है, मंच के बिल्कुल सामने जो बॉक्स बना हुआ है, जो जगह बनी हुई है, वो पत्रकारों के लिए, प्रेस के लिए है.
सध्या देशात आणि राज्यात जी सरकार आहे त्यांनी अक्षरशः लोकांचे हाल केलेले आहेत आणि त्यामुळे लोकांना आता बदल हवा आहे आणि या सभेच्या माध्यमातून हा बदल काँग्रेस सुरुवात करणार आहे आणि त्यासाठीची ही मोठी आणि जय्यत तयारी काँग्रेसनं या ठिकाणी केलेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
जो लोग पत्रकारिता से, प्रेस से संबंधित नहीं है, कार्यकर्ता हैं, बाहर से आए हैं, वे सभी हमारे कार्यकर्ताओं से विनम्र निवेदन है कि पत्रकारों के लिए रखी गई, आरक्षित रखी हुई जो जगह है वहां पर अपना स्थान न बनाएं, कृपया वो जगह खाली करें.
गेली काही दिवस या सभेसाठी काँग्रेसनं चांगलीच मेहनत घेतलेली आहे, कारण महाराष्ट्रातनं काँग्रेसला एक ताकद दाखवायची आहे.
बहुत सारी जगह है, सामने भी बहुत सी जगह है, लेकिन प्रेस के लिए, पत्रकारों के लिए जो जगह सुरक्षित रखी गई है, कृपया वहां न बैठें और उन पत्रकारों को, प्रेस को सहूलियत प्रदान करें.
महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेस सत्तेत येऊ शकते अशा पद्धतीचा दावा वडेट्टीवार आणि नाना पटोले करताय आणि त्यामुळं एक मोठं शक्ती प्रदर्शन काँग्रेसच्या माध्यमातून आगामी लोकसभा निवडणुकासाठी, विधानसभा निवडणुकासाठी इथं काँग्रेस करणार आहे आणि त्या लोकशक्ती प्रदर्शनाची सुरुवात राहुल गांधी करणार आहे.
ये एक छोटी सी दरख्वास्त है. वो लोग जो प्रेस से संबंधित नहीं हैं और प्रेस बॉक्स में बैठे हुए हैं, कृपया इस बात का ध्यान रखें. तो आइए दोस्तों, कुछ ही पलों में हमारे आदरणीय नेतागण, जिन्हें हम बेसब्री से सुनने के लिए लालायित हैं, जिनका हम इंतजार कर रहे हैं, वे कुछ ही पलों में आएंगे और अपनी वाणी से हम सभी को अभिभूत करेंगे.
एक महत्वाचं श्रुती, राहुल गांधी या ठिकाणावरनं भारत जोडो यात्रेच्या तिसऱ्या टप्प्याची सुद्धा घोषणा करणार आहे. मणिपूर ते मुंबई हा सगळा असा प्रवास असणार आहे. भारत जोडण्यासाठी, लोकांना जागृत करण्यासाठी ही भारत जोडो यात्रा असणार आहे आणि त्याची घोषणा आज राहुल गांधी या ठिकाणी
हम सब में एक नई शक्ति का संचार करेंगे ताकि एक नई
नक्कीच
करणार आहे.
करवट इस
श्रुती.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडनं या संदर्भातले घेत राहणार आहोतच विशाल.
मैदान से हिंदुस्तान के इतिहास में दी जाए.
तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर आता लोकसभेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकताना, प्रचाराचं बिगुल सुरू वाजताना या ठिकाणी काय नारा काँग्रेसकडून दिला जातोय हे पाहणं महत्त्वाचं असेल.